नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, टी ई टी संदर्भामध्ये पहा महत्त्वाची अपडेट आहे. तर टी ई टीचा अंतिम निकाल म्हणजे फायनल निकाल हा आज पहा वेबसाईटला पहा प्रसिद्ध केला जाईल. दुपारी पहा चार वाजल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या लॉग इन थ्रू हा वेबसाईटला पहा निकाल पाहता येणार आहे. आता याच्यामध्ये पहा आपण पाठीमागं बघितल्याप्रमाणे गणित विज्ञानमध्ये पहा जो एक मार्क आहे तो या ठिकाणी किंवा एक प्रश्न पहा रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे एकशे अठ्ठेचाळीस पैकी गणित विज्ञानाचा निकाल लावला जाईल. त्यानंतर पेपर एकचा एकशे एकोणपन्नास आणि पेपर दोन सोशल सायन्सचा एकशे एकोणपन्नास पैकी निकाल लागेल. आणि मग त्यापैकी तुम्हाला कॅटेगरीसाठी पहा एटी टू मार्क ज्यांचा एकशे एकोणपन्नास पैकी निकाल लागेल आणि ओपनसाठी एकोणनव्वद मार्क आणि गणित विज्ञानाचा निकाल हा फक्त एकशे अठ्ठेचाळीस पैकी लागेल. लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. आणि मग तुम्हाला त्यापैकी एक्क्याऐंशी मार्क मिळेल मिळत असतील कास्टसाठी तर तुम्ही पास असाल आणि एकोणनव्वद मार्क हे ओपनसाठी लागतील. आता एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पा फायनल निकाल असेल आणि या निकालामध्ये आता इथून पुढे कोणत्या प्रकारचा बदल होणार नाही. तुम्ही जर पात्र ठरला तर त्याचे सर्टिफिकेट तुम्हाला त्या त्या ठिकाणच्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला उपलब्ध होतील आणि त्यासाठीचं नोटिफिकेशन पण नंतर येणार आहे. परंतु आज पा दुपारी चार वाजल्याच्या नंतर तुमचा तुम्हाला निकाल तुमच्या लॉग इन थ्रू पाहता येईल. आणि त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही अंतरिम निकाल लागल्यानंतर समजा ऑब्जेक्शन पा घेतलेला असेल, म्हणजे समजा तुमचा एखादा मार्क किंवा तुम्हाला एकशे सॉरी एक्क्याऐंशीच मार्क या ठिकाणी पडत आहेत किंवा समजा तुम्हाला एखादा मार्क कमी पडत आहे, तुम्ही त्या ठिकाणी रिचेकिंगसाठी किंवा व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही अप्लाय केलं होतं किंवा ऑब्जेक्शन पा घेतलेलं होतं, म्हणजे ऑब्जेक्शन पा घेतलेलं असेल तर त्या ऑब्जेक्शन घे घेतल्यानंतर त्यासाठी एक पाच समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या समितीचा जो काय पा निर्णय आहे म्हणजे तुमच्या ऑब्जेक्शनवरती समजा तुम्ही जे काय ऑब्जेक्शन पा घेतलेलं असेल, ईमेल थ्रू घेतला असेल किंवा तुमच्या लॉग इन थ्रू घेतला असेल तर त्याचा जो काही पण निकाल आहे म्हणजे त्या ऑब्जेक्शनचा जो काही पा रिप्लाय असेल तो रिप्लाय तुम्हाला तुमच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं लॉग इन करायचं आहे जर तुम्ही ऑब्जेक्शन पा घेतलेला असेल तर, आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला नेमका काय त्यांचा रिप्लाय आलेला आहे ते त्या ठिकाणी तुम्ही पा बघू शकता. आणि शेवटी तुम्हाला त्याचे मार्क वगैरे पा वाढलेले असतील तर या ठिकाणी आज जो काय पा निकाल डिक्लेअर केला जाईल त्या निकालामध्ये ते मार्क तुम्हाला पा वाढूनच येतील आणि तुमचा जो काही निकाल असेल तो त्या ठिकाणी पा पात्र असेल. तर अशा प्रकारचे या दोन महत्त्वाच्या पा अपडेट आहेत. त्याच्यामुळे पा फायनल निकाल हा आज पा डिक्लेअर होईल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये आता कोणत्या प्रकारचा बदल होणार नाही. आणि गणित विज्ञानसाठी एक मार्क या ठिकाणी म्हणजे एक प्रश्न अजून एक कॅन्सल झाला आहे तो आपण पा पाठीमागे बघितला, एकशे अठ्ठेचाळीस पैकी पण निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि आता हा आज पण निकाल लागेल आणि मग टेट परीक्षा सुद्धा या ठिकाणी पा घेतली जाणार आहे. आणि मग टेट परीक्षेचं जे नोटिफिकेशन आहे ते कदाचित पा पुढील महिन्यामध्ये पण निघू शकतं. त्याच्यामुळे जर तुम्ही पा पात्र होत असाल, पात्र झालेला असाल तर तुम्हाला या ठिकाणी टेट परीक्षेची तयारी करण्यासाठी काही अडचण नाही. तुम्हाला जर टेट परीक्षेसाठी जे टेस्ट सिरीज जॉईन करायचे असतील तर टेस्ट सिरीजची लिंक या तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज पा टेटच्या जॉईन करू शकता. भेटूया आपल्या व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.